सातारा शहरातील वाय सी कॉलेज समोर पंचवीस फुटाचे रस्त्याकडेलाच मोठे झाड कचरा पेटवून जाळण्याचा प्रयत्न केला. या संदर्भात सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर शनिवारी दुपारी एक वाजण्याच्या सुमारास सातारा नगरपालिकेच्या वनविभागाने या झाडाचा पंचनामा केला आहे. तसेच कचरा जाळणाऱ्या व्यक्तींना नोटीस बजावली आहे. दरम्यान नागरिकांनी कोणत्याही झाडाखाली कचरा पेटवू नये, यामुळे झाड जळू शकते व निसर्गाची मोठी हानी होऊ शकते. त्यामुळे नागरिकांनी घंटागाडीतच कचरा टाकावा असे आवाहन यावेळी नगरपालिकेच्या वनविभागाच्या कर्मचाऱ्यांनी केले आहे.
मी सातारा नगरपालिका वृक्ष विभागामध्ये कार्यरत लिपिक या पदावर असून सकाळी मला व्हिडिओ आल्यानंतर मी इथं आता पंचनाम्याला आलेलो आहे आणि झाडाच्या मुळाशी त्यांनी कचरा पेटवला आहे. पण असा कचरा लोकांनी पेटवू नये. तरी काय म्हणजे का, आता सातारा शहरात उन्हाळा भरपूर आहे आणि झाडांची गरज आहे. जर अशी झाडाखाली कचरा जर पेटवला तर झाडं मेल्यानंतर आपल्याला श्वासोच्छ्वाससुद्धा घेता येणार नाही. तरी लोकांनी असं झाडाच्या मुळाशी कचरा पेटवू नये. हे झाडाचे एकतर आपल्या दारात कचरा घंटागाडी येते, त्या घंटागाडीत कचरा टाकावा, अन्यथा आपली कुठं कचऱ्याची सोय असेल तिथे कचरा ठेवावा, परंतु असा झाडाच्या मुळाशी कचरा जाळू नये.
अशा झाडं यातून जर झाड जळालं तर हा यावर गुन्हा होऊ शकतो का?
याच्यावर नक्कीच गुन्हा होऊ शकतो. झाडा जाणीवपूर्वक जर जाळण्याचा प्रयत्न केला तर त्याला शा शासकीय नियमानुसार कारवाई केली जाईल त्याची.
आता या झाडासंदर्भात तुम्ही काय कारवाई करणार आहे?
आता या झाडासंदर्भात काय असेल ती कारवाई आपण नियमानुसार करणार आहोत. तिथं पंचनामा करणार आहोत आणि नंतर पुढील काय आमचे विभाग प्रमुख श्री गाढवे साहेब जे काय ठरवतील त्याप्रमाणे आम्ही पुढील कारवाई करणार आहोत.